मान्य गट विकास अधिकारी यांच्याकडे पोच करून या ग्रामसेवकाच्या मासिक मिटिंगमध्ये याबाबतचे योग्य ते कार्यवाही केली जाईल. तसेच वरिष्ठ कार्यालयात याबाबत अवगत केले जाईल.
महाराष्ट्र शासनाची बांधकाम व इमारत कामगार योजना चालू आहे, परंतु काही शासकीय अधिकारी, ग्रामविकास अधिकारी त्यामध्ये ग्रामीण भागातील जो खरोखरच बांधकाम कामगार आहे, ज्यांच्या नोंदीत आहे, ज्यांचं रिन्युअल आहे, अशा लोकांना ग्रामविकास अधिकारी कुठल्याही प्रकारचे सही शिक्के देत नाही. ते सांगतात का बिल आणा. आज आमचा कामगार कुठं नाक्यावर राहतो, कुठं ठेकेदाराकडे एक दिवस काम करतो, कुठं रस्त्यावर असतो, एक दिवस यांच्याकडे काम करतो, एक दिवस त्यांच्याकडे काम करतो. अशा कामगाराची कोणत्या प्रकारची स्लिप मिळत नाही. या शासनाने किंवा या सरकारने किंवा या अधिकाऱ्याने ही जाचक अट याच्यामधून कॅन्सल केली पाहिजे. त्याचप्रमाणे आमचा कामगार बंधू जर या कांद्याचा संडास जर चॉकअप झालं तर आमचा कामगार जर 8 दिवस त्या घरात गेला नाही किंवा त्या संडासचं चॉकअप काढलं नाही तर त्या बंगल्याची अवस्था किंवा त्या मंत्र्याची अवस्था किंवा त्या अधिकाऱ्याची अवस्था काय होईल, त्या घरात त्या अधिकाऱ्याने जाऊन दाखवावे, काय जाऊन दाखवावे. मग आम्ही सांगू आमचा कामगार हा शक्तिशाली आहे, आमच्या कामगाराला हिणू नका, आमच्या कामगाराला छेडू नका, आमच्या कामगाराला जर तुम्ही सही शिक्के दिले नाही, आज आम्ही BDO साहेब गट विकास अधिकारी यांच्याकडे आलेलो आहे. जर यांना आम्हाला सही शिक्के नाही भेटले तर येत्या 8 तारखेला आम्ही कोपरगाव तालुक्यातील सर्व कामगार संघटना यांच्या वतीने एक मोठं आंदोलन छेडू. मोठं आंदोलन छेडून कोपरगाव तालुक्यामध्ये प्रत्येक बांधकाम कामगारांना रिन्युअलसाठी अडचणी येतात, प्रत्येक ठिकाणी अडचणी येतात. त्यासाठी याची सर्व जबाबदारी गट विकास अधिकारी साहेब व त्यांचे ग्राम विकास अधिकारी साहेब यांची राहील. यांनी कृपया यांना मी विनंती करतो, असंघटित कामगार संघटनेच्या मार्फत त्यांना विनंती करतो, कळकळीची हात जोडून विनंती करतो का साहेब आमच्या कामगारांना तुम्ही न्याय द्या, कामगाराची शक्ती बघू नका, कामगाराची ताकद बघू नका. एक दिवस फक्त बंद ठेवला कोपरगाव तालुक्यामध्ये, कोणाच्याही कामाला नाही गेला तर कोपरगावमध्ये दयनीय अवस्था होईल. म्हणून ही सगळी जबाबदारी गट विकास अधिकारी किंवा शासनाचीच राहील अशी मी जाहीर हमी देतो.
सम्राट असंघटित कामगार संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचबरोबर कोपरामध्ये आम्ही एकलव्य संघटना संस्थापक अध्यक्ष शिवाजी ढवळे साहेब व मी उत्तम पवार तालुका अध्यक्ष, या आज जे निवेदन या ठिकाणी देण्यात आलं कामगार संघटनेच्या वतीने, बीडीओ साहेबांना निवेदन देण्यात येत असताना आज आम्ही या ठिकाणी जी बैठक झाली त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा मांडला गेला का जे कामगार आहेत, खरंच गरजवंत कामगार आहेत, अशा कामगारांना कोपरगाव तालुक्यातील महाराष्ट्रातील जे ग्रामसेवक आहेत हे त्यांना सही शिक्के त्या ठिकाणी देत नाहीत. त्याचबरोबर जे ठेकेदारांकडे सही आणायला जायचं तो ठेकेदार त्या गोरगरीब जनतेला त्या ठिकाणी हजार हजार रुपये त्या ठिकाणी मागतो. अशी पद्धत जर या ठिकाणी कोपरगाव तालुक्यात चालू असेल तर सर्वप्रथम आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने, कामगार संघटनेच्या वतीने, इमारत बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने व तमाम अशा आमच्या आदिवासी समाज असेल यांच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी मी एकच विनंती करतो का BDO साहेबांनी याची सखोल चौकशी करावी, ग्रामसेवकांची या ठिकाणी मिटिंग घ्यावी, त्यांना या ठिकाणी जे शासकीय योजना ज्या आदिवासी गोरगरीब जनतेसाठी कामगारांसाठी जी सरकारनं या ठिकाणी आणलेली आहे त्याचा फुलना फुलाची पाकळी त्या आदिवासींना मिळावी, गोरगरिबांना मिळावी म्हणून हे प्रयत्न सरकार करीत आहे. करीत असताना देखील या ठिकाणी ग्रामसेवक त्याची अडवणूक करतात, त्या ठिकाणी ठेकेदारी अडवणूक करतात. या ठिकाणी जर ठेकेदारांना व ग्रामसेवकांना जर या ठिकाणी जर कॉन्ट्रॅक्ट भेटत असेल, काही कमिशन भेटत असेल, त्या ठिकाणी लवकरात लवकर ठेकेदारांच्या मदतीने त्या ठिकाणी सही शिक्के दिले जातात. पण गोरगरिबांना या ठिकाणी 1000 2000 आणायचे कुठून आणि त्या ठेकेदारांना व ग्रामसेवकांना द्यायचे कुठून, हा मोठा प्रश्न आहे. म्हणून येत्या 8 तारखेला सम्राट असंघटित संघटना महाराष्ट्र राज्य व त्याचबरोबर कोपरगाव तालुक्यातील तमाम असे बागुल साहेब असतील, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते नवनाथ भाऊ असतील, पका भाऊ असतील व इथे जमलेले माझे सर्व कार्यकर्ते असतील यांच्या वतीने ग्रामसेवक कमिटीला त्याचबरोबर BDO साहेबांना विनंती करतो आणि संघटनेच्या वतीनेही विनंती करतो की आपण या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी मिटिंग घ्यावी व गोरगरीब जनतेला या ठिकाणी सरकार योजनेचा लाभ मिळावा हीच विनंती करतो. आणि येत्या 8 तारखेला जर आपण या ठिकाणी कोणताही निर्णय या ठिकाणी घेतला नाही तर संघटना एकलव्य संघटनेच्या वतीने व कामगार संघटनेच्या वतीने व विविध संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोठं या ठिकाणी उपोषण त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल याचा इशारा आम्ही या ठिकाणी देतो. आणि येत्या 8 तारखेला आम्ही थांबतो व कोपरगाव तालुका या ठिकाणी आम्ही बंदच्या हात या ठिकाणी.